नमस्कार मंडळी, तर आज आपण patta kobi आणि अंड्यापासून मस्त अशी भन्नाट रेसिपी बघणार आहोत, जी बघूनच तोंडाला पाणी सुटेल. एक वेळा खाऊन काही मन भरणार नाही. चला तर मग या जबरदस्त रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी एक पावच्या जवळपास patta kobi घेतलेला आहे. सुरुवातीला आपल्याला patta kobiचा जो मागचा जाडसर भाग असतो तो काढून घ्यायचा आहे. तो पूर्ण भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. नंतर patta kobiच्या मधली जी थोडीशी patta kobi आहे ती काढून घ्यायची आहे आणि नंतर याचे आपल्याला दोन भाग करायचे आहे, जेणेकरून patta kobi आपल्याला छान बारीक कापता येईल. त्यानंतर दाखवल्याप्रमाणे patta kobi आपल्याला छान अशी लांब बारीक कापून घ्यायची आहे. आता तुम्ही इथं बघू शकाल patta kobi मी छान अशी बारीक कापून घेतली आहे. त्यानंतर इथे मी दोन अंडी फोडून घेतलेली आहे. ही फोडलेली अंडी आपल्याला या pattakobiमध्ये टाकून घ्यायची आहेत. त्यानंतर एक मध्यम आकाराचा इथे मी कांदा असा उभा कापून घेतलेला आहे, हा पण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. सोबतच इथे दोन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले, दोन मोठे चमचे बेसन, चवीपुरतं आपल्याला त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. सोबतच घालायची आहे हळद आणि आपल्याला आवडेल त्याप्रमाणे त्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण आणि अद्रक जिऱ्याची पेस्ट घालायची आहे. सोबतच वरतून बारीक कापलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि हे सगळं आपल्याला छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे घालायची गरज नाहीये, pattakobiलाच पाणी सुटतं. तर हे एक वेळा छान असं हाताने मिक्स करून घेऊ. आता आपलं जे बॅटर आहे तुम्हाला थोडंसं जरी पातळ वाटलं तर तुम्ही त्यामध्ये बेसन किंवा कॉर्नफ्लॉवर आणखीन ॲड करू शकता. इथं मी थोडंसं बेसन घातलंय. पुन्हा एकदा हे छान आपण मिक्स करून घेऊ. तर आता इथं आपलं बॅटर जे आहे तयार आहे. तर आपण जशी कांदा भजी बनवतो तसंच बॅटर आपल्याला इथं बनवून घ्यायचं आहे. आता सोबतच गॅसवर मी कढई ठेवली होती. कढईमध्ये तेल छान असं तापलेलं आहे. आता तयार बॅटरचे आपल्याला छोटे छोटे गोळे घ्यायचे आहे आणि असे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. तुम्ही याला kobi anda bhaji सुद्धा म्हणू शकता. तर आता दोन्ही साईडने आपल्याला ही भजी छान अशी तळून घ्यायची आहेत. दिसायला जेवढी छान दिसतात खायला तेवढीच ही भन्नाट लागतात. तर दोन्ही साईडने छान अशी भजी तळून घ्यायची. तर इथं बघू शकाल मस्त आपली kobi anda bhaji ही बनून तयार झालेली आहे. बघू शकाल खूपच छान अशी दिसत आहे, खूपच छान रंग आलेला आहे. तर ही बाहेर काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने राहिलेली भजीसुद्धा तळून घेऊ. तर सकाळच्या नाश्त्याला किंवा स्नॅकला तुम्ही ही रेसिपी बनवू शकता, खायला खूपच भन्नाट लागते. तर तुम्ही या पद्धतीने kobi anda bhaji एक वेळा नक्की बनवून बघा, खायला खूपच छान लागते, मुलांनासुद्धा खूप आवडेल. तर चला आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.